नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात वनीकरणासाठी राखीव असलेल्या क्षेत्रात झालेल्या नव्वद हजार ब्रास अनधिकृत गौण खनिज उत्खननाप्रकरणी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कठोर भूमिका घेतली आहे. या गैरव्यवहारात दोषी आढळलेल्या चार तहसीलदार, चार मंडल अधिकारी आणि दोन तलाठी अशा नऊ जणांचं निलंबन करण्यात आलंय. परवानगीपेक्षा नव्वद हजार ब्रास अधिक उत्खनन झाल्याचं ईटीएस मोजणीत निष्पन्न झालं असून यावर फौजदारी आणि महसुली अधिनियमानुसार दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं काल झालेल्या बैठकीत महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा म्हणजे मनरेगा या योजनेचं नाव बदललं आहे. या योजनेचं नाव आता पूज्य बापू ग्रामीण रोजगार योजना असं करण्यात आलंय. दरम्यान या योजनेअंतर्गत कामाच्या दिवसांची संख्या देखील एकशे पंचवीस एवढी करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारनं केलेल्या सुधारणानुसार वेतन आता प्रतिदिन दोनशे चाळीस रुपये एवढं मिळणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येवेळी वाल्मिक कराड घटनास्थळापासून शेकडो किलोमीटर दूर होता. खोट्या पद्धतीनं कराडला या गुन्ह्यात गोवण्यात आलं आहे. त्याच्या विरोधात कोणताही पुरावा नाही, त्यामुळे जामीन देण्याची विनंती वाल्मिक कराड याच्या वकिलांनी केली आहे. दरम्यान कराड यांच्या वकिलांचा युक्तिवाद खोडून काढताना मुख्य सरकारी वकील अमरजीत सिंह गिरासे देशमुख यांनी या हत्याकांडाचा संपूर्ण घटनाक्रम उलगडून सांगितला. प्रत्येक घटनेत साक्षीदार आहेत. C D R report, C C T V footage आणि आरोपींची आपापसातील ऑडिओ रेकॉर्डिंग सरकारी पक्षाकडे आहे. शिवाय या सर्व पुराव्यांना पुष्टी देणारे न्यायवैद्यक प्रयोगशाळेचे अहवाल देखील आहेत, असं सरकारी वकिलांनी काल कोर्टात सांगितलं. राष्ट्रीय हरित लवादानं तपोवनातील प्रस्तावित वृक्षतोडीला स्थगिती दिली आहे. पुण्यातील वृक्षप्रेमींनी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना हरित लवादानं ही स्थगिती दिली. कुंभमेळ्यासाठी प्रस्तावित वृक्षतोड आता मनपाला कठीण होणार आहे. यामुळे वृक्षप्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. कुंभमेळ्यासाठी सरकारनं वृक्षतोडीचा निर्णय घेतला होता. या निर्णयाविरोधात संपूर्ण महाराष्ट्रातील वृक्षप्रेमींनी आंदोलन केलं होतं. महाराष्ट्रातील अनेक मराठी शाळा बंद होऊ नयेत यासाठी ऑल इंडिया फेडरेशनच्या प्रतिनिधी मंडळानं कृषी मंत्री दादा भुसेंच्या भेटीचा प्रयत्न केला. भुसे यांना वेळ न मिळाल्यानं मंडळानं नाराजी व्यक्त केली आहे. शाळा बंदीचा निर्णय विद्यार्थ्यांच्या भवितव्यास घातक असल्याचं मंडळानं म्हटलंय. नागपूरमध्ये ओबीसी आणि पीएचडीच्या विद्यार्थ्यांनी महाज्योती कार्यालयात आंदोलन केलं. अधिछात्रवृत्ती तात्काळ जाहीर करून निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केली. वारंवार निवेदनं देऊन देखील प्रशासकीय उदासीनता कायम असल्यानं विद्यार्थ्यांनी थेट आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. तातडीनं अधिछात्रवृत्ती मिळाली नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा विद्यार्थ्यांनी दिलाय. कोल्हापुरी चपलांच्या जागतिक प्रसारासाठी प्राडा, लिडकॉम आणि लिडकार यांच्यात सामंजस्य करार झाला. मात्र कोल्हापुरातील चर्मकार व्यावसायिक आणि उत्पादक या करारावर नाराज असल्याचं पाहायला मिळालं. या कराराविरोधात चर्मकार उत्पादक भूपाल शेटे हे हायकोर्टात याचिका दाखल करणार आहेत. करारामुळे आमचं नुकसान होईल असं व्यावसायिकांचं म्हणणं आहे. बीडच्या मांजरसुंबा घाटात डिझेलच्या टँकरचा स्फोट झाला. यामुळे संपूर्ण परिसरात आगीचे लोट उठले होते. यामुळे धुळे सोलापूर महामार्गावर भीतीचं वातावरण पसरलं.
हा स्फोट कशामुळे झाला, तसंच चालक आणि क्लीनर कुठं आहेत याबाबतची माहिती मिळू शकलेली नाही. अकोल्यात Shivsena च्या ठाकरे गटाला मोठा झटका बसलाय. पक्षाचे महानगर प्रमुख आणि मावळत्या महापालिकेतील गटनेते राजेश मिश्रा यांच्यासह चार नगरसेवकांनी eknath shinde यांच्या Shivsena त प्रवेश केलाय. राजेश मिश्रा यांच्यासह नगरसेवक गजानन चव्हाण, अनिता मिश्रा आणि प्रमिला गीते या चार नगरसेवकांनी शिंदेंच्या Shivsena त प्रवेश केलाय. नागपुरातील eknath shinde यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या देवगिरी शासकीय निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.